तर इथे झालेली आहे माझ्या दिवसाची सुरुवात आणि वाजलेले आहेत पहाटेच्या सव्वा तीन. तर या नवीन हॅप्पी आणि फ्रेश मॉर्निंगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर चला तर मग आता बघूया आपण बाहेरचं मनमोहक वातावरण. तर हिवाळ्याची सकाळ आहे आणि आजपासून मला वाटतंय खऱ्या अर्थाने हिवाळा सुरू झालेला आहे, कारण की आज ना वातावरणामध्ये भरपूर गारवा आहे, एकदम कडाक्याची थंडी सुटलेली आहे आज. तर फ्रेंड्स, अशा फ्रेश वातावरणामध्ये ना बाहेर उभं राहिलं की मग उभं राहूच वाटतं, पण ना आता ही वेळ उभं राहण्याची नाही, कारण की भरपूर कामं आहेत. महत्त्वाचं म्हणजे डब्बा वेळेवरती बनवायचा आहे. तर चला तर मग आता करूया कामाची सुरुवात. आणि रोज ना मी पहाटेच्या साडेतीनला उठत असते, पण आज मात्र मला ना पहाटेच्या तीन वाजता जाग आली. तर कधी कधी होतं असं, म्हणजे मनामध्ये जर धासत असेल ना तर वेळेच्या अगोदरच जाग येते. तर अलाराम वाजण्याच्या अगोदरच मी उ इथे उठलेली आहे आणि तीन वाजता उठली, त्यानंतर ना पाच मिनटं तर मी कमीत कमी जागेवरती बसून राहते, कारण की रात्रभर आपण झोपलेलं असतं आणि अचानक झोपेतून उठून पटकन उभं राहणं हे चांगलं नसतं. त्यामुळं ना कमीत कमी पाच मिनटं तरी बसावं लागतं उठल्या उठल्या. तर पाच मिनटं बसले, त्यानंतर मग गेले जेव्हा बाल्कनीमध्ये, तेव्हा मग मला जरा फ्रेश वाटलं. बाहेरचं जे ताजं वातावरण जे आहे, एकदम फ्रेश फ्रेश हवा, तर ते तिथे उभं राहिलं ना तर एक म्हणजे फ्रेशनेस फील होतो आणि मनाला एक आनंद वाटतो. त्यानंतर मग आता इथे आले आहे मी वॉश बेसिनमध्ये. तर आता मी इथे फेस वॉश करते आणि ब्रश करते. आणि कालच मला साहेबांनी चॅलेंज केलेलं आहे की ह्या महिन्यामध्ये ना त्यांना पूर्ण दिवस भरायचे आहेत, म्हणजे पूर्ण महिना भरायचा आहे, एकसुद्धा खाडं करणार नाहीत असं त्यांनी चॅलेंज केलं आहे. तर आता त्यांनी तसं निर्णय घेतला आहे, तर मग मला पण म्हणजे महिन्याचे जे सव्वीस दिवस आहेत ते वेळेवरती उठून डबा बनवणं हे माझी पण एक जबाबदारी असते. तर त्यामुळं ना मी पण मनाशी एक ठाम निश्चय केला की मी सुद्धा ना पहाटे उठलं की आळस करणार नाही अजिबात. म्हणजे जे काही असतं ना खेळ तो आपल्या दिमागाचाच असतो. जेव्हा आपण आपल्या मनाशी ठरवतो की नाही मला आळस आला आहे, मला झोप येते, असं जर आपण मनाशी ठरवलं तर मग आपल्याला नक्की झोप येते. पण जर आपण मनाशी ठरवलं ना की काहीतरी आपल्याला चांगलं करायचं आहे, काहीतरी उद्देश ठेवला डोळ्यापुढे आणि असं स्वतःच ठरवायचं की मला अजिबात आळस आलेला नाही, मी एकदम फ्रेश आहे, असं ठरवलं ना तर मग आपोआप आपली जी झोप आहे ती जाते. बघा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा हा उपाय. आणि आपण एक होममेकर आहोत आणि आपली ड्युटी जी आहे ती चोवीस तास चालू असते. म्हणजे कधी कोणालाही कोणत्याही टायमाला गरज पडली की आपण अवेलेबल असतोच असतो. कारण एका होममेकरच्या खांद्यावरती ना भरपूर जबाबदाऱ्या असतात, मुलांच्या, घरातील मोठ्यांच्या आणि आपल्या मिस्टरांच्या. तर घरातील प्रत्येक मेंबरची जबाबदारी आपल्या खांद्यावरती असते. त्यामुळं आपला जो जॉब आहे ना होममेकिंगचा, तो खूप म्हणजे खूप जबाबदारीचा जॉब आहे. त्यामुळं ना स्वतःला कधीच कमी लेखायचं नाही की मी घरातच असते, मी कुठं कामाला जाते, मी कुठं पैसा कमवते, असं कधीच समजायचं नाही. कारण की आपण जे काम करतो ना ते सोपं नाही, ते खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आणि मोठं काम आहे. आणि आपली महत्त्वाची कामं करण्यासाठी आपण स्वतः फिट राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं कधीही ना आपल्या फॅमिलीसोबत आपली स्वतःची पण काळजी करायला शिका, स्वतःला इग्नोर करू नका. तर आता इथे बोलत बोलत तुमच्यासोबत मी गरम पाणी करून पिलं. त्यानंतर ना आता इथे काल ना मेथीची भाजी मी साफ करून ठेवली होती, तर आज तीच डब्याला बनवणार आहे, त्याच्यासाठीच चाललेली आहे इथे तयारी. तर मेथीची जी भाजी आहे ती मी स्वच्छ धुवून घेतली. आणि एक महत्त्वाची गोष्ट की मेथीची भाजी ना कधीही जशी आपण तोडलेली आहे तशीच ठेवायची, त्याला ना चाकूनी कापायचं वगैरे नाही. कारण जर आपण भाजी धुण्याच्या अगोदर जर आपण चाकूनी मेथीची भाजी कापली किंवा कुठलीही पालेभाजी कापली तर त्यातलं जेवढं काही पोषण तत्व असतं ते सगळं पाण्याने धुवून निघून जातं. त्यामुळं धुवायच्या अगोदर धुवा म्हणजे कधीही चिरायची नाही भाजी. आणि मेथीची भाजी खास करून ना धुतल्याच्या नंतर पण नाही चिरायची, कारण की धुतल्याच्या नंतर जरी आपण चिरली ना तरी पण म्हणजे भाजी ना जरा जास्ती कडवट लागत असते. त्यामुळं होता होईल तेवढं बारीक बारीक म्हणजे जेव्हा तोडताना जेव्हा आपण भाजी निवडताना ना एकदम बारीक बारीक अशी भाजी तोडून घ्यायची आणि त्याला होता होईल तेवढं चाकूनी कापायचं अवॉइड करा. तर आता इथे झालेली आहे भाजीची पूर्ण तयारी. मिरच्या वगैरे कटिंग करून झालेल्या आहेत, लसूण पण ठेचून झालेला आहे आणि भाजी पण स्वच्छ धुवून झालेली आहे. तर आता इथे मी भाजीला फोडणी देणार आहे.
तर इथे मी मेथीच्या भाजीला फोडणी देण्यासाठी ऑइल टाकलं पॅनमध्ये, त्यानंतर राई आणि राई तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकले जिरे. तर जिरे पण व्यवस्थित असे तडतडले, त्यानंतर मी टाकले त्याच्यामध्ये हा ठेचलेला लसूण आणि लसूण थोडासा लालसर झाला की मग त्यामध्ये टाकायचं आहेत हिरव्या मिरच्या कट केलेल्या. तर आता मिरच्या टाकल्या की थोडासा ठसका तरी होतोच, पण तरीसुद्धा ना मिरच्या व्यवस्थित अशा फ्राय करून घ्यायच्या, अर्ध्या म्हणजे कच्च्या वगैरे ठेवायच्या नाहीत. तर आता मिरच्या व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये टाकली ही स्वच्छ धुतलेली मेथी. तर आता मेथी जरी कढई भरून दिसत असेल तरीसुद्धा तुम्हाला तर माहितीच आहे की जेव्हा ती शिजते तेव्हा एक वाटीभरच होते. तर त्यासाठी ना मग एक उपाय केला की मी याच्यामध्ये ना थोडीशी मुगीची डाळ पण ॲड करणार आहे. तर इथे मुगीची डाळ गरम पाण्यामध्ये मी भिजायला ठेवली होती भरपूर वेळेपासून. तर आता ही मुगीची डाळ पण याच्यामध्ये ॲड करते. आणि त्यानंतर याच्यामध्ये मी तीन ते चार चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं. पण कूट एकदम म्हणजे एकदम बारीक वाटलेलं होतं मी, ते आबडधोबड वाटलेलं कूट जे आहे ते दाताखाली आलं ना तर मला आवडत नाही अजिबात, त्यामुळं कूट बारीक वाटलं होतं. आणि त्यानंतरनं मी याच्यामध्ये टाकलं आहे चवीपुरतं मीठ. तर आता भाजी जी आहे ती फक्त याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनटात भाजी शिजून व्यवस्थित तयार होते. आणि हो, तुम्हाला तर माहितीच असेल, सांगायची गरज नाही, तरी पण सांगते की याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायची काहीच गरज नाही. हे भाजीला आपोआप पाणी सुटतं आणि ती भाजी शिजून निघते. आणि आता भाजी भाजीला फोडणी देऊन झाल्याच्या नंतर मी भाजी एका साईडला शिजायला ठेवलेली आहे आणि त्यानंतर मी लगेच किचन काउंटरवरती कपडा फिरवून घेते, कारण की एखादं काहीतरी बनवायचं असेल ना तर थोडंसं काहीतरी सांडतं, काहीतरी शेंगदाण्याचं कूट म्हणा, काही ते मीठ म्हणा, चटणी म्हणा, काही पाणी म्हणा, असं सांडलेलं असतं. आणि तसंच आपण जर दुसरं काम करायला घेतलं तर ते थोडंसं बरं वाटत नाही. त्यामुळं ना किचन काउंटरवरती सतत कपडा मारणं हे एक चांगली सवय आहे आणि ही चांगली सवय आपल्याला असणं हे खूप गरजेचं आहे. आणि बाकी कपडा फिरवायला ना जास्ती वेळ पण लागत नाही, एक मिनिटभरसुद्धा त्याला वेळ लागत नाही. पण एवढं मात्र आपण खबरदारी घेतली पाहिजे की आपल्या किचनवरती ना जास्ती पसारा असू नये. तर जसं जसं म्हणजे भांडे पण यूज होतील तसं तसं मी भांडे पण घासत राहते सतत आणि किचन काउंटर जे आहे ते रिकामे ठेवण्याचाच मी प्रयत्न करत असते. त्यामुळं ना मला किचन काउंटर स्वच्छ करण्यासाठी जास्ती वेळ पण लागत नाही आणि कंटाळा पण येत नाही. तर आता इथे तुमच्याशी गप्पा मारत मारत माझी बरीचशी कामं झालेली आहेत. भाजी तयार झालेली आहे, चपात्या पण झालेल्या आहेत डब्या पर डब्यापुरत्या. आणि त्यानंतर आता इथे साहेब पण तयार होऊन बसलेले आहेत बाहेर, तर त्यांच्यासाठी आता चहा देते आणि स्वतः पण थोडंसं रिलॅक्स होऊन बसते, कारण की आता जे महत्त्वाचं काम होतं ते पूर्ण झालेलं आहे. तर आता इथे पाच ते दहा मिनटं अजून बाकी होते, त्यामुळं साहेब बसले होते आणि मग मी पण बसून चहा वगैरे घेतला आणि साहेबांनी पण चहा वगैरे पिला.
नाही घ्यायचं. कसं जातो.
आणि एका होममेकरचा जॉब आपण करत असताना ना आपल्याला छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष द्यावं लागतं. तर आता इथे थोडंसं माझं दुर्लक्ष झालं होतं, तर साहेबांचा रुमाल स्टँडवरतीच होता, पण त्यांनी तिथंच विसरला तो रुमाल आणि आता ते तसेच गेले असते बिगर रुमालाचं. पण छोटे छोट्या पण काही गोष्टी असतात त्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यावंच लागतं. तर आठवण करून दिली आणि त्यांना रुमाल वगैरे डब्बा वगैरे सगळं दिलं. त्यानंतर ते गेले आता त्यांच्या जॉबला. तर मी इथे आता माझ्याकडे भरपूर वेळ होता, कारण की जेवढं काही महत्त्वाचं काम होतं वेळेमध्ये करायचं तेवढं पूर्ण झालेलं आहे आणि बाकीची कामं करायला वेळच वेळ आहे. त्यामुळं आता इथे मी बाल्कनीमध्ये फ्रेश हवेमध्ये उभं राहिलेली आहे.
आणि त्यानंतर जेवढ्या काही चपात्या बनवायच्या बाकी राहिल्या होत्या त्या सगळ्या चपात्या मी बनवल्या. आणि त्यानंतर आता किचनवरचा जो काही पसारा आहे तो आवरून घ्यायचा वेळ झालेला आहे. तर त्या अगोदर मी तुम्हाला इथे दाखवते बघा, हे जे म्हणजे चपात्या ठेवण्यासाठी जे पॉकेट मी मागवलेले आहेत ना ते मी अशा प्रकारे यूज करते. म्हणजे आता इथे हे जे पॉकेट आहेत ना हे त्या ह्याचे आहेत, छोटे छोट्या ज्या चपात्या असतात ना त्याचे आहेत. पण माझ्या चपात्या ज्या आहेत त्या मोठ्या असतात आकाराने, त्यामुळं मी ना फोल्ड करून घडी करून चपात्या याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे ह्या पॉकेटमध्ये चपात्या ठेवल्या ना तर मग मुंगी वगैरे पण लागण्याची शक्यता नसते, कारण की पूर्ण पॅक आहे आणि दोन्ही बाजूनी कपडा आहे, त्यामुळं ना हवा पण लागते चपातीला आणि चपाती जी आहे ती लवकर खराब पण होणार नाही. बाकी जर आपण चपातीच्या डब्यामध्ये जर चपाती ठेवायची म्हणलं तर ती जास्ती काळ चांगली राहत नाही, त्याला लगेच बुरशी येते. आणि टोपल्यामध्येच आपली चपाती जी आहे ती सेफ राहते, एकदम व्यवस्थित राहते, कारण की हवा लागत असते म्हणून. पण जर आपण कपडा जर झाकला तर कुठून ना कुठून तरी किडा मुंगी वगैरे म्हणजे ला जाण्याची शक्यता असते त्याच्यामध्ये. त्यामुळं अशा प्रकारचे मी पॉकेट मागवलेले आहेत.
हॅलो फ्रेंड्स, तर आता झालेली आहे कडाक्याच्या थंडीची सुरुवात. आणि जेव्हा मी पहाटे ना बाल्कनीचा डोर ओपन केला ना तेव्हा मला कळालं की आजची जी थंडी आहे ना ती एकदम म्हणजे एकदम कडाक्याची आहे, रोजच्यापेक्षा एकदम भयंकर थंडी आहे आज. तर माझी ना किचनची जी कामं आहेत ती सगळी आवरलेली आहेत. स्वयंपाक झाला झाला तर भांडे वगैरे आणि किचन ओटा पुसून घेतला, लादी पुसून घेतली. तर किचनचं काम जे आहे ना ते ओके झालेलं आहे. तर आता पुढची कामं मला बोलता पण येत नाही, एवढी थंडी आहे इथे. तर आता पुढची कामं करायची आहेत आणि त्या अगोदर मी आंघोळ वगैरे करून घेते. तर तुमच्या इकडे कशी थंडी आहे ते कमेंट करून सांगायला नक्की, म्हणजे कमेंट करून सांगा, विसरू नका. आमच्या इकडे तर ना भरपूर थंडी आहे, कारण की आजूबाजूला ना झाडं वगैरे भरपूर आहेत आणि नदी वगैरे आहे ना बाजूला, त्याच्यामुळे जास्ती थंडी वाजते इथे.
तर इथे हे माझं एक काम राहिलं होतं महत्त्वाचं, म्हणजे लादी पुसण्याच्या अगोदर हे काम करून घेते मी. तर हे जे रात्री ना गव्हाचं पीठ जे दळून आणलं होतं तर ते ह्या डब्यामध्ये भरायचं आहे आणि हे भरताना थोडंफार का होईना पीठ सांडणारच, त्यामुळं ना हे काम मी लादी पुसायच्या अगोदर करून घेणार आहे.
आणि ना दळण ठेवताना कधी पण मी ना पिशवीमध्ये किंवा गोणीमध्येच घेऊन जाते दळण ठेवायला. आणि घरी आल्याच्यानंतर मग मी दळ जे पीठ असतं ते डब्यामध्ये भरून ठेवत असते, कारण की बाईकवरती जावं लागतं चक्कीमध्ये जाताना, तर मग एवढा मोठा डबा घेऊन बाईकवरती बसणं हे थोडंसं मला रिस्की वाटत असतं. त्यामुळं मी जे दळण जे आहे ते अशा प्रकारे गोणीमध्येच दळून आणते. तर आता हे पीठ मी डब्यामध्ये भरून ठेवते. तर आता घराच्या बाल्कन्या वॉटर वॉश केल्याच्या नंतर मी इथे आली आहे डस्टिंग करण्यासाठी. तर टेबलचा जो वरचा टॉपचा भाग आहे तो तर रोजच्या रोज डस्टिंग होत असतो, पण हा जो टेबलच्या खालचा जो भाग आहे तो रोज डस्टिंग करत नाही मी, त्यामुळं थोडंफार धूळ जमा झाली होती इथे, तर ते आता मी पुसून घेते स्वच्छ. आणि आपण एक होममेकर असतो, त्यामुळं आपल्यालाच माहिती असतं की घरामध्ये कोणत्या वस्तूला, कोणत्या कोपऱ्याला स्वच्छतेची गरज आहे आणि हे आपल्याला सगळं माहिती असतं. त्यामुळं आपण मॅनेज करून कोणतं काम कुठल्या टायमाला करायचं हे आपण ठरवत असतो. आणि प्लॅनिंग करून केलेले जे काम असतं ना ते कधीही कमी मेहनतीचं असतं. म्हणजे ते म्हणतात ना, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते, तर त्याचप्रमाणे आपण आपल्याही कामामध्ये ना आपली मेहनत जास्ती दाखवण्यापेक्षा आपली म्हणजे युक्ती दाखवायची. आणि युक्ती अशी करायची की थोडी थोडी एक्स्ट्रा कामं रोज हे करायची, एखादं काम एक्स्ट्रा करायचं, जेणेकरून आपल्याला ना डीप क्लिनिंग वगैरे करायची गरज पडणारच नाही. कधी कपडे धुवत असताना घरातली सगळी टॉवेलं धुवून टाकायची, तर कधी म्हणजे पूर्ण घराची डस्टिंग व्यवस्थित करून घ्यायची, तर कधी दरवाजे पुसून घ्यायचे, कधी बाल्कन्या धुवून काढायच्या, कधी जाळं काढायचं, कधी बाल्कन्यांची काचा पुसून काढायचे. म्हणजे अशा प्रकारची जर आपण रोज थोडी थोडी एक्स्ट्रा कामं केली ना तर आपल्याला ना जास्ती मेहनतीची गरज पडणार नाही, कारण की रोजच्या रोज थोडी थोडी कामं होतच असतात. त्यामुळं आपल्याला एकदम डीप क्लिनिंग करायची पण गरज पडणार नाही. आणि अशा प्रकारे आपलं घर नेहमी स्वच्छ पण राहील, नीट राहील आणि आपल्याला ना जास्ती मेहनत करावी लागणार नाही.
तर फ्रेंड्स, आता हा ब्लॉग जो आहे तो मी इथेच थांबवते. तर आता तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि व्यस्त रहा. बाय.